तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI NEWSवर रहा अपडेट.
रस्त्याच्या कामातील गौण खनिज वाहतुकीवर प्रश्नचिन्ह, मोदीपूर सोनाळा परिसरातील नागरिकात संताप. राज कन्स्ट्रक्शन कंपनी पुणे यांच्याकडून करणवाडी ते पलची पालखी मार्ग तसेच खांडवी ते जळगाव आणि पुढे सोनाळा पर्यंतच्या रस्त्याचे रुंदीकरणाचे काम सध्या वेगाने सुरू आहे. मात्र या कामासाठी लागणारे गौण खनिज अधिकृत आहे की अवैध, याबाबत गंभीर शंका उपस्थित होत आहे. परिसरात मोठ्या प्रमाणावर मुरम व इतर साहित्याची वाहतूक सुरू असून नागरिकांमध्ये असंतोष व्यक्त होत आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार सुमारे 10,000 ब्रास मुरम वाहतूक झाल्याचे बोलले जात आहे. तसेच 512 ब्रास रॉयल्टी ठेकेदारांनी काढल्याची चर्चा असून त्यातील वास्तव किती याबाबत प्रशासनाकडून अद्याप स्पष्ट माहिती मिळालेली नाही. मोदीपूर निमखेडी परिसरातील खदानी आदिवासी घरांवर तडे, शाळांच्या इमारतींनाही धोका. ठेकेदारांकडून सोनाळा रोडवर मोठ्या पोकलेन मशीन आणि ट्रकांच्या सहाय्याने मुरम वाहतुकीचा ओघ वाढला आहे. मोदीपूर निमखेडी परिसरात एकापेक्षा अधिक ठिकाणी खदानी सुरू असल्याचे सांगितले जाते. काही खदानी शेती सपाटीकरणाच्या नावाखाली तर काही थेट उत्खननासाठी वापरल्या जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. मोदीपूर येथे एक आदिवासी कुटुंब राहत असून त्यांच्या घराजवळच खदान असल्याने मोठा धोका निर्माण झाला आहे. ठेकेदारांकडून खोदकाम सुरू असताना घरावर दगड उडून पडतात, भिंतींना तडे जातात, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. इस्लामपूर उपसा धरण या परिसरात असल्याने धरणाच्या सुरक्षिततेवरही परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. गोराडा गावाजवळ जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा व अंगणवाडीची इमारत आहे. या इमारतींना देखील तडे पडल्याचे पालक व स्थानिक सांगतात. सततच्या खोदकामामुळे शाळेच्या इमारतीची स्थिती अधिकच बिकट झाली असून मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. स्थानिकांचा आरोप, प्रशासनाने दुर्लक्ष केले, आता तातडीने स्थळ निरीक्षण व्हावे. परिसरातील नागरिकांनी सांगितले की ही समस्या केवळ उत्खननापुरती मर्यादित नसून यात शासनाच्या दुर्लक्षामुळे परिस्थिती अधिक गंभीर झाली आहे. ठेकेदारांकडून किती ब्रास मटेरियल वाहतूक झाले, त्यावर रॉयल्टी किती भरली, अवैध उत्खनन किती झाले याचा कोणताही पारदर्शक तपास झालेला नाही. नागरिकांची मागणी आहे की शासनाने तात्काळ स्थळ निरीक्षण करून वास्तविक मोजमाप करावे.
उत्खनन केलेले व वाहतूक केलेले साहित्य किती हे तपासून ठेकेदारांकडून वसुली करावी आणि नुकसान भरपाईची कार्यवाही करावी. शाळा, गृह आणि धरणाला धोका निर्माण करणाऱ्या खदानी तातडीने बंद करण्याची मागणी देखील जोर धरत आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे मोदीपूर सोनाळा परिसरात अस्वस्थता निर्माण झाली असून प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून स्थानिकांचा विश्वास परत मिळवण्याची गरज अधोरेखित होत आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.